नर्मदे हर.
बोली नर्मदा मैया की
हे बाबा मौन आहेत. नर्मदे हर. बघा हे दोन जण हळूच पाय टाका.
जायचं काय आज खरं?
हा हा, तसं हळूहळू या ना खाली. ओ हो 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 हो, बस तिथं पाय धुवा छान एकदम. तुम्ही आता या, हळूहळू पाय टाका, त्या काडीवर पाय टाका, म्हणजे ते पायाला हे होत नाही काय. ओ हो, पाय धुवा खाली, नाही जायचा. हा, नर्मदे हर. नाही, चला चला चला. बघा हा केळीच्या बागातून रस्ता असतो म्हणजे नागेश्वरला जायला. असाच आहे रस्ता, पण हाच रस्ता आहे, असं जायचं बाग. हा हा, आता हे काय झालंय की बाहेरला शेत जास्त आहेत ना, म्हणजे लावलेलं. आम्ही इथून गेलतो पण पगदंडी. हा हा हा, हे नाही इकडे. I I या या. बरेचसे गुजरातमध्ये रस्ते असेच आहेत, अशा ह्याच्यातून जायला लागतं गुजरातमध्ये. तर निदान असे रस्ते असेच, शेतातून, बांधावरून, केळीच्या भागातून, ऊसाच्या फडातून. आता उन्हाळ्यामध्ये दिसतात वाटा, पावसाळ्यामुळे काय आता बघा ना किती ड्रायव्हर इथं. Narmade har har हर महादेव. चला हे आले स्नेहल तांबे कल्याण.